गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. भूत भविष्य वर्तमान सर्वै जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विडंबन स्वयापन दावित.
गौरीपुत्र गणेशाला, कौशल्य पुत्र रघुनंदनाला, अंजनी पुत्र मारुतरायाच्या चरणावर साष्टांग दंडोत घालून शांतीनाथ ब्रह्म पैठण निवासी श्री नाथबाबा यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन काय सांगायला लागलेत नाथ महाराज आज असणारा ऐका मंडळी, जे असणारा भावी भक्त मंडळी, की भूत भविष्य वर्तमान, आज या काय झालं, उद्या काय होणार, परवा काय होणार, हे सगळं ज्ञान माझ्या ब्रह्मांडाचा मालक जगदीश परमात्मा राम राया याला माहीत आहे बरं का जे असणार. तरी पण जे असणारा माझा भगवंत वानराच्या विचारात असल्यामुळं माझा भगवंत काय म्हणतोय ऐका.
विकळ देखोनी लक्ष्मण जाणोनी भविष्याचे चिन्ह, व्रथा करील पण तेही लक्षण अवधारा.
ऐका, माझ्या लक्ष्मणाची अवस्था काय बिकट झाली जे असणार मायबाप, जे जे असणार ला माझ्या रामचंद्राचा सखा बंधू लक्ष्मण नव, तरी पण माझ्या रामचंद्राला सख्यापेक्षा आवडता जे असणारा लक्ष्मण प्रिय बर का. पण आज जे असणारा वनामध्ये जे असणारा आज एकल्याला मला जे असणार माझ्या लक्ष्मणानं टाकलंय बर का. माझा लक्ष्मण जे असणारा आज रणभूमीमध्ये पडलेला आहे. माझ्या लक्ष्मणाची अवस्था बिकट झाली. माझ्या ब्रह्मांडाच्या मालकाला सगळं माहीत आहे मायबाप, काय होणार काय नाही होणार, माझा लक्ष्मण मरणार का नाही मरणार. तरी पण वानरा बरोबर असल्यामुळं आणि मृत्यू लोकात जे असणारा मृत्यू लोकामध्ये जन्म घेतल्यामुळं माझ्या रामचंद्राला निश्चित जे असणार या मानवासारखाच जे असणार आणि या धर्तीवर वागून दाखविण्याचा प्रयत्न माझा भगवान रामचंद्र करतोय.
जीविताची चाड कोण उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
मी माझ्या जे असणारा जीवाची पर्वा करणार नाही बरं का. का का माझ्या जीवाचा जीवलग सखा जे असणारा माझा जो लक्ष्मण होता, आज जे असणारा माझा प्रिय बंधू जे असणारा लक्ष्मण भैया आज मला जे असणारा सोडून चाललेला आहे बरं का जे असणार, म्हणून मला माझ्या जीवाची पर्वा नाही, मी उभ्या उभ्या प्राण सांडील बरं का जे असणार. ज्याप्रमाणे जे असणार अनेक प्रकारची जे असणारी अवस्था माझ्या भगवंताच्या ब्रह्मांडाच्या मालकाची झालेली आहे, कोणामुळं? माझ्या लक्ष्मण भयामुळं.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोशी प्रयाणा, मज सोडून दिन वदना कोण्या स्थाना जातोशी.
धाव धाव माझ्या लक्ष्मणा जे असणार एकदा परतून येईन, एकदा मला दादा मन बर का जे असणार. काय भगवान रामचंद्राचा कळवळ आहे मायबाप जे असणारा, कशामुळे असेल मायबाप? अरे ज्या लक्ष्मणानं जे असणार सगळ्या गोष्टी स्थिती जे असणार सगळी तयार असताना, अरे लग्न होऊन सहा महिने झालेले माझ्या लक्ष्मणाचं, तरी पण जे असणार स्वतःच्या पत्नीची पर्वा नाही केली, आईची पर्वा नाही, बापाची पर्वा नाही, धनाची पर्वा नाही, सगळ्याचा त्याग करून जे असणारा माझ्या भगवान रामचंद्राबरोबर माझा लक्ष्मण आलेला. पण आज जे असणारा, आज मला या वनामध्ये जे असणारा एकल्याला सोडून माझा लक्ष्मण चाललेला आहे. म्हणून माझ्या लक्ष्मणा एकदा धाव आणि मला भेट आणि एकदा मला राम दादा म्हण, अशी माझ्या भगवान रामचंद्राची अवस्था झालेली आहे.
वनी मी पिढीलाशी उपवासी, म्हणून अरुसोनी जातोशी, का युद्ध करिता भागलाशी, म्हणून जाशी विसावया.
माझ्या लक्ष्मणा, माझ्या लक्ष्मणा, अरे चौदा वर्ष माझ्या संग वनवासामध्ये राहिला, कधी मी तुला फळमूळ खायलं खाय म्हणलं नाही बरं का. जसे एखाद्या लेकराची आठवण एखाद्या आईला यावं तद्वत जास्त रामराया रामरायाला माझ्या लक्ष्मणाची एका एका गोष्टीची आठवण येऊ लागली. माझा रामराया जे असणारा त्या ठिकाणी शोक करू लागला. काय करावं, माझा एवढा लक्ष्मण बाहेर जे असणारा चौदा वर्ष मी कधी तुला अन्न खाय म्हणलं नाही, कधी पाणी पी म्हणलं नाही, कधी फळमूळ खाय म्हणलं नाही, म्हणून माझ्यावरती रुसलास का, म्हणून मला सोडून चाललास का? सांग ना माझ्या लक्ष्मण भैया, बोल ना एकदा मला. असे ब्रह्मांडाचा मालक जगदीश परमात्मा लक्ष्मण भैयाबद्दल दुःख व्यक्त करू लागला.
लक्ष्मणा ये रे ये रे, परतोनी मज भेटी दे रे, मजवरी रुसला शिकारे, दोघी वनीचे सांगाती.
ये ये माझ्या लक्ष्मणा, एकदा परतून ये बर का जे असणार, एकदा परतून ये मला जे असणार भेट दे, एकदा मला राम दादा मन बर का जे असणार. किती जे असणार माझी अवस्था व्हायला लागलेली लक्ष्मणा बघ ना तू जे असणार. लक्ष्मणा वाचून माझा एक क्षणभर सुद्धा जीव जे असणार या ठिकाणी राहू शकणार नाही बरं का. असा माझा ब्रह्मांडाचा मालक जगदीश परमात्मा जे असणार बोलला, लक्ष्मणा वाचून एक क्षणभर सुद्धा माझा रामराया राहू शकणार नाही, अशा प्रकारची अवस्था जे असणार आणि माझ्या रामरायाची जे असणार त्या जे असणार लक्ष्मणा बदल झालेली आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय.